नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पहिल्या गाजलेल्या महाभारत मालिकेतील या कलाकारांनी घेतला जगाचा निरोप. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बॉलिवूड अभिनेता पंकज धीरचं काल निधन झालं. पंकजने अनेक भूमिका साकारल्या, पण 1988 साली आलेल्या महाभारत मालिकेतील त्यांची कर्णाची भूमिका आजही अनेकांच्या लक्षात आहे. पंकज धीर यांनी महाभारत मालिकेतील सूर्यपुत्र कर्णाची व्यक्तिरेखा साकारलेली. या पात्राने प्रेक्षकांवर एक वेगळी छाप उमटवली. पंकज धीर यांनी कर्णाचं पात्र अमर केलं. आजही कर्ण हे नाव समोर येताच फक्त पंकज धीरच आठवतात. गुफी पेंटल यांनी महाभारतात कौरवांचा मामा शकुनीची भूमिका अदा केलेली. ते महाभारत शो मध्ये कास्टिंग डायरेक्टर म्हणून सुद्धा काम करत होते. त्यांनी बाकी सर्व कलाकारांना कास्ट केलेलं. गुफी यांनी वर्ष 2023 मध्ये जगाचा निरोप घेतला. महाभारतात विदुरची भूमिका साकारणारा अभिनेता वीरेंद्र राजदान यांचं वर्ष 2003 मध्ये निधन झालं. त्यांनी ही भूमिका अमर केली. प्रवीण कुमार सोबती यांनी महाभारतात पांडवांचा बलशाली भाऊ भीमाची व्यक्तिरेखा साकारलेली. प्रवीणची बॉडी आणि फिटनेसने या भूमिकेत प्राण फुंकले. प्रवीण यांचं वर्ष 2022 मध्ये निधन झालं. महाभारतातील अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा निरोप घेतला, मात्र त्यांच्या भूमिका आजही अजरामर आहेत.